आपल्याकडे येण्याच्या आधी काय काय त्रास होत होता?
पाठीचं ती मणक्याचं दुखत होतं, हात-पाय दुखत होतं, कंबर दुखत होती, मुंग्या येत होत्या पाया. मला बरं वाटायला लागले आता.
बरं, उठताना बसताना त्रास होत होता आणि कमरेतून कसलंच वाकता येत नव्हतं.
लय. हो, कसलंच वाका.
वाकून दाखवा बरं एकदा, वाकता येते का आता बघू.
ही काय असं वाकून करायचं आता हे काय. आणि पहिलं असं होतं, अन असं चौकटीत सुद्धा जायला येत नव्हतं मला घरात.
एवढं वाकून गेले होते होय पहिले?
हो, आता एवढे एक 8-10 दिवसात.
आज थेरपीचा कितवा दिवस आहे?
पहिला दिवस.
एका दिवसात किती टक्के फरक वाटायला लागला?
80%.
वाकता यायला लागले ना?
हो.
नाव सांगा पूर्ण.
महादेव भगवान ननवरे.
हा मणक्याचा त्रास किती दिवसापासून होता?
हा मणक्याचा त्रास जवळजवळ एक 9-10 महिने झाला.
10 महिन्यापासून.
हो, जास्त झालं. पहिला होता उली उली, पण लई झालेलं 10 महिने झाले. त्याला आता एक महिना होत आला तसं ते मणक्या त्यापासून दुखत होतं उली उली उली. आता मग घरात जायचं म्हणलं तर उराव येते पायरी चढून चढून.
बरं, आता उठा, जावा चालत. आता चालून दाखवा, चालता येते का? बस, या इकडं माझ्याकडं, इकडे या माझ्याकडं, तिथून चाला.
हो, चालेल.
एकदा कमरेतून वाकून दाखवा, वाकता येते का तिकडं सरळ?
हं, ये.
वाका, माझ्याकडे तोंड करून वाकून दाखवा. वाव, कसं वाटतंय मग एका दिवसाची थेरपी ना?
आराम वाटतोय.
आराम वाटतोय ना?
हो.
अंग सगळं मोकळं झालंय?
मोकळं झाल्यासारखं वाटतं.